Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. तेलंगणाच्या संगारेड्डी जिल्ह्यातील एका केमिकल कारखान्यात भीषण स्फोट झाल्याची घटना समोर आली आहे. या घटनेत किमान 10 जणांचा मृत्यू झालाय तर 20हून अधिक जण जखमी झाल्यात. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून घटनास्थळी मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. मीडिया रिपोर्टनुसार पाटणचेरू मंडळातील सिगांची केमिकल इंडस्ट्रीमध्ये हा स्फोट झालाय. रिएक्टरमध्ये स्फोट झाल्यामुळे ही घटना घडली आहे. त्यानंतर आगीने रौद्र रूप धारण केलाय. हा संपूर्ण परिसर आगीच्या विळख्यात आलाय. आग आटोक्यात आणण्यासाठी 2 अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. येत्या 7 जुलै 2025 रोजी देशभरात सार्वजनिक सुट्टी जाहीर केली जाण्याची शक्यता आहे. सध्याच्या कॅलेंडरनुसार या दिवशी तसं काही नाही, परंतु निर्णय घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे नोकरदारांना, शाळांना सलग 3 दिवसाचा वीकेंड मिळण्याची शक्यता आहे. 7 जुलैला मोहरमची सुट्टी असल्याची शक्यता आहे. इस्लामी नववर्षाची सुरुवात म्हणून याकडे पाहिलं जातं. तसेच पाहिले तर कॅलेंडरमध्ये रविवारी म्हणजे 6 जुलैला मोहरम दाखविण्यात आलाय. परंतु जर या दिवशी चंद्र दिसला नाही व 7 तारखेला दिसला तर या दिवशी सुट्टी जाहीर होण्याची शक्यता आहे. उत्तर प्रदेशातील नगीना लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि आझाद समाज पक्षाचे प्रमुख चंद्रशेखर आझाद गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहेत. त्यांच्यावर PhD scholar doctor Rohini Ghavari यांनी लैंगिक शोषणाचे आरोप केले. दरम्यान आता रोहिणी यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्यांच्या तक्रारीबाबत पत्र लिहिलं असून न्यायाची मागणी केली आहे. चंद्रशेखर यांच्यावर आरोप करताना रोहिणी घवारी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलंय की भारताची कन्या असल्याने मी नेहमीच जागतिक स्तरावर माझ्या देशाचा सन्मान वाढवण्याचा प्रयत्न केला, परंतु आता न्याय आणि स्वाभिमानाचा प्रश्न आहे. मला न्याय मिळावा अशी माझी इच्छा आहे. मी माझी तक्रार राष्ट्रीय महिला आयोग आणि दिल्ली पोलिसांकडे केली आहे, परंतु अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही.
कोलकात्यामधील ज्या महाविद्यालयात सामूहिक बलात्काराची घटना घडली त्या महाविद्यालयात उपप्राचार्य नैना चटर्जी यांनी म्हटलंय की सामूहिक बलात्काराबाबत आम्हाला माध्यमातूनच कळलंय. पोलिसांनी सुरुवातीला ही बाब आम्हाला सांगितली नाही. त्यांनी सांगितलंय की मागील गुरुवारी पोलिसांनी आमच्या परिसरात प्रवेश करण्याची परवानगी मागितली. त्यांची भेट गोपनीय होती. पोलिसांनी 2 खोल्या सील केल्या. या घटनेनंतर पीडितेने किंवा कुटुंबियांपैकी कोणीही आमच्याशी संपर्क साधला नाही. दरम्यान या घटनेविरोधात निदर्शने करण्यात आली. भाजपाच्या नेत्यांसमवेत शनिवारी रात्री ताब्यात घेतलेले केंद्रीय मंत्री सुकांत मजुमदार रविवारी सकाळी पोलीस मुख्यालयाबाहेर आले. ओडिशातील पुरी येथील श्री गुंडीचा मंदिराजवळ रविवारी पहाटे झालेल्या चेंगराचेंगरीत 2 महिलांसह 3 ठार, 50हून अधिक लोक जखमी झाल्यात. जखमींपैकी 6 जणांची प्रकृती चिंताजनक आहे. जगन्नाथ मंदिरापासून 3 किलोमीटर अंतरावरील श्री गुंडीचा मंदिराजवळ हजारो भाविक रथयात्रा पाहण्यासाठी एकत्र जमलेले असतात. पहाटे 4च्या सुमारास ही घटना घडली. प्रत्येक मृताच्या कुटुंबियांना 25 लाख रुपयांची आर्थिक मदत देण्याची घोषणा ओडिशा सरकारने केली आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. 21 जुलै पासून सुरू होणाऱ्या संसदीय पावसाळी अधिवेशनात गुंतवणूक वाढीसाठी आणि प्राप्तिकर व कंपनी कायद्यामध्ये सुलभता आणण्यासाठी अनेक महत्त्वाची विधेयके मांडली जाण्याची तयारी केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारने केली आहे. 100% भेट विदेशी गुंतवणुकीला मुभा देणारे विमा विधेयक, नियमांचे सुलभीकरण केलेले आयकर विधेयक व जलद कंपनी विलिनीकरणासंदर्भातील कंपनी कायदा 2013 मधील सुधारणा आणि दिवाळखोरी आणि निदारी कायदा 2016 ही आणखी काही महत्त्वाची सुधारणा विधेयके अधिवेशनात सादर केली जाऊ शकतात. भाजपाच्या नवीन राष्ट्रीय अध्यक्षांची निवड लवकरच होण्याची शक्यता आहे. संघ परिवारामधून मिळालेल्या माहितीनुसार विद्यमान अध्यक्ष JP Nadda यांच्या जागी येत्या काही आठवड्यात नवीन अध्यक्षांची निवड लवकरच होऊ शकते. संघ परिवारातील विविध घटकांमधील अध्यक्षपदाबाबत एकमत झालं असून लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी हालचालींना वेग आलाय. सूत्राचं म्हणणं आहे की 21 जुलै रोजी पावसाळी अधिवेशन सुरू होण्यापूर्वी ही प्रक्रिया पूर्ण करण्याचा प्रयत्न आहे. राज्य शाखांच्या मतदानाची प्रक्रिया सध्या सुरू आहे. ती पूर्ण झाल्यानंतर हे नाव उघड केलं जाईल. नड्डा यांनी अध्यक्ष म्हणून त्यांचा विस्तारित कार्यकाळ संपल्यानंतर जवळजवळ एक वर्ष हे पद सांभाळलं आहे. टोकियोच्या हानेडा विमानतळावरून दिल्लीत येत असलेल्या एअर इंडियाच्या या विमानाचे कोलकात्यात इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलंय. कॅबिनमध्ये गरमी जाणू लागल्याने सुरक्षितता लक्षात घेत पायलटने हे विमान कोलकात्याकडे वळविण्याचा निर्णय घेतला. हे विमान बॉईंग 787 ड्रीम लाईन होते. एअर इंडियाने जारी केलेल्या निवेदनानुसार संबंधित विमान कोलकाता येथे सुरक्षितपणे उतरवण्यात आलंय आणि त्याची तपासणी केली जात आहे. याशिवाय प्रवाशांची गैरसोय कमी करण्याकरिता आवश्यक ती सर्व प्रकारची मदत केली जात आहे. प्रवाशांना दिल्लीला पोहोचवण्यासाठी ही पर्यायी व्यवस्था करण्यात येत आहे, असंही एअर इंडियाने म्हटलं आहे. कोलकात्यातील साऊथ कोलकाता लॉ कॉलेजमध्ये 25 जून रोजी एका 24 वर्षीय विद्यार्थिनीवर झालेल्या कथित सामूहिक बलात्काराने पश्चिम बंगालमधील राजकारण जबरदस्त तापलंय. सत्ताधारी तृणमूल काँग्रेस सरकारवर टीकेच्या भोवऱ्यात सापडलाय. त्यातच आता या प्रकरणावरून तृणमूल काँग्रेसचे दोन खासदार कल्याण बॅनर्जी आणि महुआ मोइत्रा आपसात भिडल्याचं दिसत आहे. त्यांच्यातील हा वाद आता थेट त्यांच्या खासगी आयुष्यापर्यंत पोहोचलाय. कर्नाटकचे काँग्रेस आमदार HA Iqbal Hussain यांनी रविवारी मोठा दावा केलाय. त्यांच्या या दाव्यानुसार कर्नाटकात मोठा उलटफेर होण्याची शक्यता आहे. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांना पुढील 2 ते 3 महिन्याच्या आत राज्याचे मुख्यमंत्री होण्याची संधी मिळू शकते, असं हुसेन यांनी म्हटलंय. महत्त्वाचं म्हणजे या वर्षाच्या अखेरपर्यंत कर्नाटकात नेतृत्व बदल होईल अशी शक्यता वर्तवली जात असतानाच हुसेन यांनी हे विधान केलंय. हुसेन हे शिवकुमार यांचे अगदी जवळचे मानले जातात. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.